मनोज जरांगे पाटील आज लातूर जिल्ह्यातील उदगीर या भागात दौऱ्यावर आले होते. यावेळी मराठा बांधवांशी संवाद साधताना मनोज जरांगेंनी पुन्हा सरकारला इशारा दिलाय. बघूयात नेमकं ते या सगळ्या संदर्भात काय म्हणाले.
देणारे बना ना तिथं जाऊन. गरज काय यांच्या पुढे तुम्हाला हात पसरायची? तुम्हीच देणारे बना. या निवडणुकीत ताकद टाकू द्या, कोणाला निवडून आणा तुम्ही आणि कोणाला पाडा, पण इथून पुढं म्हणले पाहिजे मराठ्यांनीच पाडला. ते घाबरतेच आपल्याला, ते म्हणजे त्यांच्या मताची गरज आहे आणि मग आपल्या मताची गरज नाही काय? यावेळेस त्यांना असं धाक भरला पाहिजे, मराठ्याच्या मताशिवाय पर्याय नाही. उभा राहण्यापेक्षा पाडण्यास सुद्धा लय मोठा विजय, थोडं डोकं लाविता पाडण्यास सुद्धा लय मोठा विजय. धनाधन पाडायचा, असा पाडायचा की ते म्हणला पाहिजे मग मतदान मोजूच नका, इतका जोरात पाडायचा. काळजीच करायची नाही. आपल्या मताची किंमत आपल्या लेकरांसाठी आपण करायची. यावेळेची लोकसभेची निवडणूक समाजाच्या हातात, फक्त विचारपूर्वक करा. विधानसभेला 6 जून पर्यंत जर यांनी आपल्याला आरक्षण नाही दिलं, राजकारण माझा मार्ग नाही, तुम्हाला खरं सांगतो, मी स्वार्थी नाहीये, मला माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण पाहिजे. 6 जून पर्यंत आरक्षण द्या, आम्हाला काही करायचं नाही. पण तुम्ही नाही दिलं, 8 जूनला 6 करोड मराठ्यांची 900 करोड सभा होणार, एकही मराठा घरी राहणार नाही त्या दिवशी. मग मात्र विधानसभेला मराठे ताकदीनं त्याच्यात उतरणार. मला उतरायचं नाही, तुम्हीच देणार आहे म्हणा, जाऊ द्या ना गरीबाचे. असं काही आहे का? पॅन्टीवाला तिथे गेला पाहिजे, धोतरावाला नको, असं काय धोरण आहे का? शिकल्यालाच पाहिजे, नाही शिकल्या तिथे येऊ नको. इथून मागं किती जण तरी असे की त्याला एसटीची पाठी सुद्धा वाचता येत नव्हती, तरी ते आमदार झाला. त्याने दराजातून विधानसभेच्या शिरायचं तर संडास बाथरूमच्या दराजातून शिरलं होतं. कसं जात असेल त्या बाथरूमात दार सुद्धा 7-8 जणांना विचारलं होतं कसं उघडीत असेल म्हणून. म्हणजे ते चालत आहेत, आमच्या गोरगरिबात चालत नाहीत का? आपला जाऊन द्या तिथं टेबल का बाहेर घेऊन याय ना, काही घेणं घेणं नाही ना, तो प्रश्न सोडी. साधा माणूस गेला की कपा कप साहेब करतो, मला अनुभव आहे हो. हो ना, एक मंत्री होता माझ्या संग, नाव नाही सांगत मी, ते मला गोड बोलून नेलं तिथे. मी कोणालाच जात नव्हतो. ते मला चला चला मंत्री महोदयाने बोलले बा, मला माझ्या संग चला, प्रश्नच मार गेलो. त्याला काही माहित नव्हतं हे काय लफडं आहे म्हणून, त्याला काय माहित नाही इतका कलाकार आहे. ते खुश खुश झालो, तडा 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 चालायचं ते माझ्या पुढं आणलं म्या आणलं म्या करून. आणि ते थोडं तर सचिव सुद्धा म्हणले.